नमस्कार, मी नामदेव उमाजी ॲग्रीटेक कंपनीचा कंपनी प्रतिनिधी अमित वाकचौरे. आज आम्ही कळस एक्झिबिशनमध्ये हा स्टॉल लावलेला आहे. या स्टॉल लावण्याचा हेतू एकच होता की शेतकरी वर्गापर्यंत आपण नवीन व्हरायटी कशा प्रकारे डेव्हलप दाखवू शकतो किंवा काय करू शकतो, यासाठी आपण ठेवलेला आहे. तर आता आपल्या कंपनीच्या या व्हरायटी आहेत काही. जेनिफर म्हणून ही भेंडी येते, अ, श- शकिरा म्हणून मिरची येते, कारलं येतं एन छत्तीस, टोमॅटो येतो सवेरा म्हणून, कॉलीफ्लावर ही चौऱ्याऐंशी दिवसाची हिवाळीसाठी स्पेशल व्हरायटी आहे आपली. एव्हरग्रीन ही अ, तिन्ही पिरियडला चालणारी कोबी आहे. ही हिवाळ्यासाठी व्हाईट कॅसल म्हणून व्हरायटी आहे. हा धना आपला, म्हणजे धना एक ब्रँडच आहे ग्रीनफील्ड म्हणून. स्वीटकॉर्न स्वीटकॉर्न एक येते आपल्या ह्याच्यात, स्वीट सोळा म्हणून येते. ह्याच्यामध्ये येलो येलोमध्ये युकी येलो म्हणून झेंडू येतो, ऑरेंजमध्ये झेन ऑरेंज म्हणून येतो आणि मिरचीमध्ये जी फोर सेगमेंटमध्ये सहाशे एक मिरची येते आणि तळण्याच्या मिरचीमध्ये सिग्मा म्हणून मिरची येते आणि छोट्या कारल्यामध्ये चुवा कारलं म्हणून नॅनो म्हणून ही ओळखली जाणारी व व्हरायटी आहे आपली. तर अ, या या स्टॉलमुळे आपल्या शेतकऱ्यांना कळून जाईल की आपण कोणती व्हरायटी कशी लावावी, कोणत्या पिरियडला लावावी, याच्या माहितीसाठी आपण हे ठेवलेला आहे स्टॉल.